नमस्कार, मी रुचिता. न्यूज अनकटच्या टॉप 10 बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूया टॉप 10 घडामोडी. राज्य पर्यटन विभागाच्या वतीने जुन्नर येथील शिवनेरी किल्ल्यावर 17 ते 19 फेब्रुवारी रोजी शिवजन्मोत्सव साजरा केला जाणार आहे. 17 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या सोहळ्याचं उद्घाटन होणार आहे. हिंदवी स्वराज्य महोत्सवाच्या या कार्यक्रमात 3 दिवस महाराष्ट्राची संस्कृती, कला, लोककला, सभ्यता आणि परंपरा दाखवणाऱ्या विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. लाडक्या बहिणी, शेतकरी योजना आणि आरोग्य योजना यांच्या लाभार्थ्यांशी संपर्क करा आणि त्यांना भारतीय जनता पार्टीचं सभासद करून घ्या, असं विधान भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी कोल्हापुरात आयोजित करण्यात आलेल्या संघटन पर्व कार्यशाळेत केलंय. टोल टॅक्ससाठी फास्टॅगचा वापर वाहन चालकांसाठी आजपासून नियमांमध्ये मोठा बदल होतोय. जर एखाद्याच्या फास्टॅग कोणत्याही कारणास्तव ब्लॅकलिस्टेड, बंद किंवा निष्क्रिय असेल तर टोल बूथ ओलांडण्यापूर्वी 60 मिनिटं आधी तो रिचार्ज करावा लागेल. टोल ओलांडल्यानंतर 10 मिनिटांनीही हे काम करता येतं. जर चालकाने तसं केलं नाही तर त्याला दुप्पट टोल भरावा लागेल. पुणे जिल्ह्यात गेल्या वर्षभरात सुमारे 5500 रेशन कार्ड रद्द करण्यात आलेत. त्यात शासकीय सेवेत कार्यरत असतानाही धान्याचा लाभ घेणाऱ्यांची संख्या 4438 इतकी असून या सर्वांचं रेशन कार्ड रद्द करण्यात आलंय. तर 2 ठिकाणी नावे असणाऱ्यांनाही पुरवठा विभागाने दणका दिला असून अशा 1125 जणांचं रेशन कार्ड रद्द करण्यात आलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज दुपारी 3 वाजता शिवसेना पक्षांच्या आमदारांची तातडीची बैठक बोलावली आहे. बैठकीचं कारण अद्याप समोर आलं नाहीये. राज्यातील निवडणुकांसंदर्भात सर्वोच्च न्यायालय लवकरच निर्णय देईल. तसं झाल्यास तातडीने निवडणूक घेण्याची आमची तयारी आहे. येत्या काही दिवसात त्यावर निर्णय अपेक्षित असून एप्रिल किंवा मे महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ शकतील, अशी माहिती भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. राज्य विधानसभेतील विरोधी पक्षनेते पदावर हिवाळी अधिवेशनात दावा न करणाऱ्या शिवसेना ठाकरे गटाने आता येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात या पदावर दावा करण्याचं ठरवलं असून या पदासाठी शिवसेना ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांचं नाव जवळपास निश्चित मानलं जात आहे. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावर पुन्हा एकदा अपघाताची घटना घडली आहे. या भीषण अपघातात एकाचा मृत्यू झाला असून जवळपास 20 जण जखमी झाले आहेत. यापैकी अनेकांची प्रकृती गंभीर आहे. वाशिमजवळ खासगी बस डिव्हायडरला धडकल्याने हा अपघात झालाय. WPLच्या तिसऱ्या सामन्यात गुजरात जायंट्सने UP वॉरियर्सचा 6 गडी राखून पराभव केला. वडोदरा येथील कोटांबी स्टेडियमवर खेळल्या गेलेल्या या सामन्यात उत्तर प्रदेशने प्रथम फलंदाजी करत 143 धावा केल्या. प्रतिउत्तरात गुजरात संघाने 12 चेंडू शिल्लक असताना 6 विकेट्सने सामना जिंकला.
सध्या बॉक्स ऑफिसवर विक्की कौशल आणि रश्मिका मंदाना यांच्या छावा चित्रपटाची क्रेज पाहायला मिळते. छावा हा चित्रपट प्रदर्शित होऊन 3 दिवस झालेत. या 3 दिवसात चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर चांगली कमाई केली आहे. या बातमीसह टॉप 10 मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.